साबळे सरांनी करावं अशी मी विनंती करते.
यानंतर सरपंच संघटनेचे अध्यक्ष माननीय चिखलीचे सरपंच श्याम जाधव साहेब यांनी स्टेजकडे यायचं आहे. सरपंच संघटनेचे पदाधिकारी माननीय श्यामजी जाधव साहेब यांनी स्टेजवर यायचं आहे. श्याम जाधव सरांचा सत्कार साबळे सर करतील. मी साबळे सरांना विनंती करतो की श्याम जाधव सरपंच चिखले यांचा सत्कार आपण करावा.
आत्ताच्या या सत्कार कार्यक्रमानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करते माननीय मुख्याध्यापक घुटे सर.
तत्पूर्वी आमचे मार्गदर्शक आणि आम्हाला सतत सहकार्य करणारे, ज्यांना आम्ही आदराने दादा म्हणतो, असे आमचे पांडुरंग दादा यांचं हे स्वागत शाळेच्या वतीनं करणं उचित आहे. मी माळी सरांना विनंती करतो की आपण पांडुरंग दादा यांचा या ठिकाणी सत्कार करावा, स्वागत करावं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धाराशिव जिल्हास्तर शालेय कबड्डी क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीस या ठिकाणी संपन्न होत आहेत. या क्रीडा स्पर्धेचा आज दुसरा दिवस आहे. काल चोवीस संघाने सहभाग नोंदवला आणि आज मुलींचे चोवीस संघ या मैदानावर आपल्या खेळाचं दर्शन आपल्याला दाखवणार आहेत. यातून जे पहिले संघ येतील ते विभागीय स्पर्धेसाठी पुढे जाणार आहेत. तत्पूर्वी या स्पर्धेसाठी धाराशिव कळंब विधानसभा क्षेत्राचे माननीय आमदार कैलासजी पाटील साहेब या ठिकाणी आपल्याला वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्यांनी आपल्याला सदिच्छा भेट दिली. त्याचबरोबर तसेच त्यांच्या समवेत आलेले आमचे मित्र बेकार सावळेचे सरपंच माननीय अण्णासाहेब कन्नूरजी हेही या ठिकाणी आलेले आहेत. जनता विद्यालय मुरुडचे माजी प्राचार्य माननीय माणिकरावजी मोघे सर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक.
जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीनं उस्मानाबाद जिल्हा शालेय स्पर्धेचं आयोजन आम्ही या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या स्पर्धा अगदी कालपासून चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडत आहे. या ठिकाणी दादा या शाळेच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं सर्व खेळाडू, पंच फॅमिली, सामनाधिकारी, मार्गदर्शक सर्वांच्या अगदी उत्कृष्टपणे भोजनाची व्यवस्था चांगल्या प्रकारची केलेली आहे. मैदान
जिल्हा क्रीडा कार्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आर्णी यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनास उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे, आपल्या कळंब धाराशिव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय कैलासदादा पाटील, गावचे सरपंच आदरणीय बापू, या शाळेचे मुख्याध्यापक रावसाहेबजी गीते, त्यांचा सर्व स्टाफ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आमचे जिल्हा संघाचे सहकारी संतोष देशपांडे, आदरणीय मोहिते पाटील. आज खरं तर हा या खेळाच्या स्पर्धा आहेत आणि या ठिकाणी आपापलं कौशल्य जिल्ह्यातले विद्यार्थी दाखवत आहेत. आदरणीय दादांना एकच सांगेल की सध्या दादा राज्य शासन किंवा राज्य शासनाची जी धोरणं आहेत शिक्षणाच्या बाबतीतली किंवा खेळाच्या बाबतीतली, ही धोरणं खूप चुकीची आहेत. त्या धोरणाकडे आपण बारकाईनं लक्ष द्यावे. आज या ठिकाणी जे खेळाडू उपस्थित आहेत या सर्व खेळाडूंना आपलं स्किल कौशल्य दाखवण्यासाठी आणि खेळाडू वृत्ती दाखवण्यासाठी एका शिक्षकांचा प्रतिनिधी या नात्यानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर, तुमच्या शुभेच्छा या स्पर्धकांना नेहमीच प्रोत्साहन देतील. यानंतर शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करते माननीय आमदार साहेब कैलासदादा पाटील.
चौदा वर्ष वयोगट होणारा सामना धाराशिव विरुद्ध परांडा, मैदान क्रमांक एक वरती धाराशिव विरुद्ध परांडा. त्या ठिकाणी जे पंच आहेत तेच पुढील सामना घेतील.
आज आपल्या आर्णी गावामध्ये जिल्हास्तरीय शालेय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन झालं. या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंद बापू हरकर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय बाळकृष्ण तांबारे सर, आमचे सहकारी अण्णासाहेब तन्वर, गजेंद्र जाधव, नंदकुमार क्षीरसागर, आसुबा माळी, आपल्या गावचे योगेश पाटील, आमचे मित्र परेशजी शिंदे, आमचे मित्र धीरजजी गोटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्या गावचे सुपुत्र आदरणीय पांडुरंग शिंदे, गोविंद वैद्य सर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले तालुका क्रीडा अधिकारी लटके सर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक रावसाहेब गुटे सर, आमचे चिखलीचे सरपंच राम जाधव, आदरणीय क्रीडा निवासी गावचे लक्ष्मण मोहिते. सीएसआरच्या बाबतीत सांगायचं झालं, आता तांबारे सरांनी सांगितलं मला की कोविडमध्ये सुद्धा आपल्या देशानं पीएम केअरच्या नावाखाली सीएसआर कंपनीकडून गोळा केला होता, पण ते पीएम केअरला कुठल्या कंपनीचं नाव दिलं नव्हतं. त्याच पद्धतीनं सीएसआर देऊन त्यांना शाळेला खर्च करायला हवा, पण शाळेचं कुठलं नाव पण कुठल्याही खाजगी मालकाचं
परंतु आर्णी शाळेच्या माध्यमातून आम्ही तो दृष्टिकोन बदलवण्याचा नक्कीच निर्धार.
कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच आज संपत आहे. या कार्यक्रमासाठी कालपासून इथं जिल्हाभरातून आलेले सर्व संघ, त्यांचे संघनायक, त्यांचे प्रशिक्षक, त्यांचे शिक्षक आणि आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले धाराशिव कळंब मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय कैलासदादा पाटील साहेब आज या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसंच या कार्यक्रमाला खरं तर जे ग्राउंड तयार केलं त्या ग्राउंडचं जे आमचे सहकारी मित्र होते ते या कार्यक्रमाला हजर राहिले, ते की दादा गावचे सुपुत्र आसोबा माळे यांचा पण आभार मानतो, कारण त्यांनी या शाळेच्या ग्राउंडसाठी त्यांचा तो निधी होता तो आपल्याला दिलेला होता. त्यानंतर दुसरे सहकारी मित्र आमचे नंदुभाई क्षीरसागर गेरला, त्यांनी पण या शाळेसाठी ग्राउंडसाठी निधी दिलता, तो त्या निधीमधून या ग्राउंडचं सुशोभीकरण करण्यात आलं होतं आणि त्या कारणानं आज इथं स्पर्धा व्यवस्थित पार पडत आहे, त्यांचा पण मी आभार मानतो. तसेच या तालुक्याच्या स्पर्धा याच ग्राउंडवर झाल्या होत्या आणि जिल्ह्याच्या स्पर्धा या ग्राउंडवर घेण्यासाठी आम्हाला मोलाचं सहकार्य करणारे आमचे मित्र गजेंद्र जाधव त्यांचे पण मी आभार मानतो, कारण स्पर्धा घेत असताना त्यांचं आमचं दोघांचं बरंच संघर्ष झालं. संघर्षातून पुन्हा आमचं जुळून आलं आणि मग स्पर्धा घेतल्या. आणि त्याच्यानंतर आमचे मार्गदर्शक मित्र सहकारी अण्णासाहेब तनेर यांचे पण आभार मानतो की त्यांनी दादाला या आमच्या आर्मीच्या शाळेमध्ये घेऊन यायचं काम केलं. आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी, आमचे सहकारी मित्र, आमचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष ते जाधव साहेब, ते पण आज आवर्जून इथं हजर राहिले, त्यांचे पण आभार मानतो.
Single point Vashi.
तसंच या स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी लटके सर यांचे पण आभार मानतो. ते कालपासून इथं बसून आहेत आणि स्पर्धा व्यवस्थित पार पाडत आहेत. आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सर्व सहकारी, सर्व पंच आणि आमच्या गावाच्या शाळेचे विद्यार्थी जे काही ग्राउंड पासून ते सगळं इथं टापटीप व्यवस्था करण्यापासून इथे कार्यरत आहे, त्यांचं पण त्या लहान सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांचा आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे कालपासून आमचे येणाऱ्या बाहेरच्या खेळाडूला जे काही अन्नदान चालू आहे, जेवणाचं व्यवस्थितरित्या जेवण बनवून देत आहे, ते आमचे आनंददादा पाटील असतील, त्यांचे सहकारी टीम असेल, त्यांचं पण आभार मानतो. तसंच या स्पर्धा पार पाडण्यासाठी गावातील सर्व नागरिक, सर्व क्रीडा क्रीडा प्रेमी यांनी पण कालपासून भरभरून साथ दिली आणि कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, कुठलाही गोंधळ गडबड न होता तिथं साथ दिली, त्यांचं पण आता हा कार्यक्रम स्वागत समारंभाचा संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.
ज्या संघाची रचना राणी असेल त्यांची रचना करून घेण्यात यावी.
ए सिंगल बोला का, एक जण बोला फक्त.
एक जण बोला फक्त. क्रॉस.
शेवटचं एक मिनिट.
हा बोनस नाही, बोनस नाही.